कन्नड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष असलेले नाट्य कलावंत विठ्ठलराव शिरसे साहेब, कवी असलेले आमचे मार्गदर्शक लहाने साहेब, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट शेजवळ साहेब आहेत, तिकडं मोरे, आपले मोरे सर आहेत, त्याचप्रमाणे आमचे आहेर साहेब आहेत, अनेक मान्यवर या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. आमचे कवी मित्र ज्ञानेश्वर गायके, laxman walde आणि सर्वच आपण उपस्थित, विशेषतः आमच्या सगट मॅडम आणि आपण सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आनंद मला या गोष्टीचा आहे की कन्नड तालुका आता महाराष्ट्राच्या साहित्य आणि सांस्कृतिक चळवळीचं केंद्र होत आहे. याचा मला निश्चित आनंद आहे, कारण प्रकाशन समारंभाचे कार्यक्रम हे मोठ्या शहरामध्ये होत होते, विशेषतः संभाजीनगरामध्ये अनेक पुस्तकांचं प्रकाशन समारंभ होतात, पण तालुका लेवलला, तालुका प्लेसला पुस्तक प्रकाशनाचे सोहळे होणार मला वाटतं कन्नड तालुका हा.